एकतीस डिसेंबरला walmik karad हा सीआयडीला शरण आला. त्यानंतर त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आली. पण त्यानंतर अजूनही एक प्रश्न जसाच्या तसाच आहे की sudarshan ghule कुठे आहे? सुदर्शन घुलेचा अद्यापही शोध पोलिसाला किंवा प्रशासनाला अजूनपर्यंतही लागलेला नाही. सुदर्शन घुलेला अटक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत संतोष देशमुख याच्या मुख्य आरोपीला सजाच देता येत नाही, कारण संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातला sudarshan ghule हा मुख्य चेहरा आहे असं समजलं जातं. आता sudarshan ghule आणि walmik karad याचा काय संबंध असेल किंवा sudarshan ghule हा कुठं गायब असेल याबद्दलची थोडक्यात चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitri_vishesh. sudarshan ghule याच्याबद्दल जाणून घ्यायचं तर सव्वीस सत्तावीस वर्षाचं एक तरुण पोरग, नेता सांगेल ते काम करायचं, कुठं चोरी करायची, कुठं दरोडा टाकायचा आणि वाटेल ते काम करायचं. एक टिनाचं टपरीचं छोटंसं घर, पण फिरायला मात्र काळ्या रंगाची मोठी लक्झरियस स्कॉर्पिओ. आता ही स्कॉर्पिओ त्याला कोणी दिली, कोणत्या बड्या नेत्यानं दिली किंवा अजून त्यानं ती स्कॉर्पिओ मिळवण्यासाठी काय गुन्हा केला हे अजूनही आपल्याला सांगता येत नाही. पण ती स्कॉर्पिओ मिळाल्यानंतर त्याच्यात मात्र दोन फोन मिळाले. त्या दोन फोनवरनं कोणाला तरी व्हिडिओ कॉल करण्यात आला. व्हिडिओ कॉल करून संतोष देशमुख यांना कसं मारलं गेलं हे त्यांना दाखवण्यात आलं. सोबतच एका बड्या नेत्याला सुद्धा त्या फोनवरनं कॉल करण्यात आला. इतकंच नाही तर sudarshan ghule याच्या गाडीमध्ये अनेक ठसे सुद्धा आढळून आले. sudarshan ghule याची फक्त गाडीच सापडली, पण sudarshan ghule नावाचा मास्टरमाइंड अजूनही फरार असल्याचं दिसून येत आहे. आता walmik karad आणि sudarshan ghule यांचा काय संबंध? तर असं सांगितलं जातं की वाल्मिक कराडचं sudarshan ghule ऐकत होता. walmik karad जर बॉस असेल तर sudarshan ghule हा त्याच्यापेक्षा छोटा बॉस होता. म्हणजे walmik karad बडे मियाँ तर sudarshan ghule हा छोटे मियाँ होता. वाल्मिक कराडच्या शब्दापलीकडे कधीच sudarshan ghule जात नव्हता, अशी एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. walmik karad सांगेल तेच तो काम करायचा आणि म्हणून संतोष देशमुख यांच्या हत्येशी वाल्मिक कराडचा देखील संबंध आहे असं देखील संपूर्ण महाराष्ट्रात बोललं जात आहे. कारण sudarshan ghule हा वाल्मिक कराडच्या जवळचा आहे आणि अनेक फोन कॉल्सच्या माहितीप्रमाणे walmik karad आणि sudarshan ghule यांचा सातत्याने कॉन्टॅक्ट असायचा. त्यामुळे देखील sudarshan ghule हा कुठे गायब असेल हे अजूनही माहिती पडलं नाही, पण walmik karad आणि sudarshan ghule यांचा संबंध आहे हे मात्र निश्चित आहे. आता ज्यावेळी केज न्यायालयामध्ये वाल्मिक कराडला नेण्यात आलं, तिथं त्याला हजर करण्यात आलं, त्यावेळी सीआयडीच्या माध्यमातून बोलत असलेले वकील त्यांनी तिथे हाच मुद्दा मांडला की खंडणी प्रकरण आणि हत्या प्रकरण याचा कुठेतरी संबंध असला पाहिजे. कारण ज्यावेळी अवादा प्रकल्पामध्ये sudarshan ghule आणि तिथल्या एका सिक्युरिटी कर्मचाऱ्याशी sudarshan ghule याचा वाद झाला त्यावेळी त्याचा संबंध एकंदरीतच पवनचक्कीच्या प्रकल्पाशी होता आणि walmik karad याचा सुद्धा संबंध खंडणीच्या प्रकरणाशी आहे. मग त्या पवनचक्कीच्या खंडण्या असतील किंवा इतर अनेक कंपन्याच्या खंडण्या असतील, म्हणजे खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला सध्या आता कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. याच खंडणीचं कनेक्शन कुठेतरी संतोष देशमुख यांच्या हत्येशी देखील आहे अशी कुठेतरी सीआयडीला शंका आहे आणि त्यामुळे त्यांनी आता चौदा दिवसाची कोठडी न्यायालयाकडे मागून घेतली आहे. सीआयडीचं असं सुद्धा म्हणणं आहे की जोपर्यंत वाल्मिक कराड ताब्यात आहे तेव्हापर्यंत सुदर्शन घुलेला पकडण्यात येईल, कारण वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांचं एक स्ट्रॉंग कनेक्शन आहे. त्यामुळे सुदर्शन घुलेला पकडण्यासाठी वाल्मिक कराडचं ताब्यात असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे चौदा दिवसाची कोठडी वाल्मिकला ठोठावण्यात आली. आता या चौदा दिवसाच्या कार्यवाहीमध्ये चौदा दिवस जे काही वाल्मिक कराडला विचारपूस केली जाईल, जे काही त्याची कसून चौकशी केली जाईल, या चौकशीतनं सुदर्शन घुले नक्की सापडतो का हे बघणं आता अतिशय गरजेचं असणार आहे. कारण वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे किंवा सुदर्शन घुले याचा त्याच्याशी निकटचा संबंध आहे, म्हणून वाल्मिक कराडच्या विचारपूस करण्यातूनच आता सुदर्शन घुले सापडेल का असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडतोय. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराडला चौदा दिवस विचारपूस केल्यानंतर सुदर्शन घुले नक्की सापडेल काय किंवा सुदर्शन घुले देखील स्वतःहून सरेंडर करेल, याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.